Good morning, students. Welcome you to my YouTube channel Learn with Gajanan. So friends, in this video we are going to learn one of the language study topic that is hardly taught in the classes. The topic is determiners. So friends, what is determiners? Some call it determiners, but you can pronounce it as a determiners. So determiners, words that are used at the beginning of the noun phrase are known as determiners. Hey determiners काय असतात? जी नाऊन फ्रेज असते त्या नाऊन फ्रेजच्या सुरुवातीला जे शब्द वापरले जातात त्यालाच आपण determiners असं म्हणत असतो. प्रत्येक सेंटेन्समध्ये फ्रेंड्स हे determiners तुम्हाला दिसून येतील. याविषयी विथ एक्झाम्पल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा, तर मित्रांनो, इथे आपण काही determiners बघणार आहोत. त्याची काही एक्झाम्पल्स बघा. इथे the necklace दिलेला आहे. हे बघा, हे नाऊन आलेलं आहे नेकलेस. याच्या अगोदर हा एक वर्ड वापरलेला आहे द. मी त्याला इन्सर्कल करत आहोत. जे जे वर्ड इन्सर्कल आहे ते सगळे determiners म्हणून ओळखले जातात. सेकंड, याच्यामध्ये तुम्हाला अन एरर दिसत आहे. एरर हे नाऊन आहे. या नाऊनच्या अगोदर अन आलेला आहे, म्हणजेच an is determiner. All these things, याच्यामध्ये थिंग्स हे नाऊन आहे. याच्यामध्ये दोन determiners आलेले, एक these आणि एक आहे ऑल. ऑल आणि these हे दोन्ही determiners म्हणून ओळखले जातात. त्याचप्रमाणे अनादर वुमन, यामध्ये वुमन बरोबर वुमनच्या अगोदर अनादर हा वर्ड वापरलेला आहे. Another is also known as determiner. Evening आलेली आहे. इव्हनिंग मध्ये वन नंबर आलेला आहे. वन, हा वन सुद्धा डिटर्मिनर असतो. त्याचप्रमाणे हर हजबंड, याच्यामध्ये हर जे आलेलं आहे पॉझेसिव्ह, हे सुद्धा determiners म्हणून ओळखली जातात. So friends, determiners include articles. याच्यामध्ये आर्टिकलचा वापर होतो. ए अँड the हे आर्टिकल जरी असले तरी याला determiners म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर याच्यामध्ये पॉझेसिव्ह प्रोनाउन्स येतात, जसे my, our, your, her, his, हे सर्व determiners आहेत. Words like this, that, much, many, all, each आणि जे काही नंबर्स असतात या सगळ्यांना आपण determiners म्हणून ओळखतो.
So friends, in this way we have learned about the determiners in this video. Friends, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपण हे जे Learn with Gajanan आहे, हे या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन येणारा नोटिफिकेशन तुम्हाला ऑटोमॅटिकली मिळून जाईल. आपल्या फ्रेंड्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि याला लाईक करा. So stay tuned and keep watching my videos. Thank you so much.